नमस्कार, बोरकर फॅमिली किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी केलेले आहे अख्खा मसूर. याच्यामध्ये कोणतंही स्पेशल असं वाटण घातलेलं नाही किंवा मसूर आधी शिजवून देखील घेतलेला नाही, तरीसुद्धा अगदी चमचमीत अशी भाजी झालेली होती. चला तर मग साध्या सोप्या पद्धतीने अख्खा मसूर कसा करायचा ते बघूया. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनेलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. या वाटीने एक वाटी मसूर रात्री भिजत घातलेला होता. 10 ते 12 तास मसूर चांगला भिजलेला असल्यामुळे वेगळा शिजवून घेण्याची गरज नाही. तर लगेच आता आपण भाजी करायला घेऊया. एक मोठ्या आकाराचा कांदा, एक मोठ्या आकाराचा पिकलेला टोमॅटो अगदी बारीक असे कट करून घेतलेले आहेत. थोडीशी कोथिंबीर, 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं जाडसर असं ठेचून घेतलेलं आहे आणि कढीपत्त्याची पानं. भाजीची सगळी तयारी झाल्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात 1.5 पळ्या तेल घातलेलं आहे. तर हे तेल मध्यम गरम झाल्यानंतर याच्यात थोडीशी मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडायला लागली की 1 चमचा जिरे घालायचे. मसाल्याच्या डब्यात जो लहान चमचा असतो त्याने 1 चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे चांगले फुलले की कढीपत्त्याची पानं घालायची आणि कढीपत्त्याची पानं थोडीशी अशी कडक झाली की याच्यामध्ये आलं लसूण घालायचं आहे. आलं लसूण थोडासा तेलामध्ये परतून घ्यायचा, हलका असा रंग बदलू द्यायचा आहे, खूप जास्त रंग बदलायचा नाही. तर हलका रंग बदलल्यानंतर याच्यामध्ये मी कांदा घातलेला आहे आणि त्यासोबत थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. कांदा आणि कोथिंबीर घातल्यानंतर गॅसची फ्लेम हाय केलेली आहे आणि हाय फ्लेमवरती थोडा वेळ कांदा परतून घेऊया. कांदा पटकन परतण्यासाठी किंवा मऊ होण्यासाठी इथे मी मोठं मीठ टाकलेलं आहे आणि भाजीला लागणारं सगळं मीठ याच्यामध्ये घातलेलं आहे आणि थोडासा हिंग देखील घातलेला आहे. तर मीठ आणि हिंग घातल्यानंतर परत भाजी व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. तर कांदा अगदी गाळ होईपर्यंत किंवा मऊ होईपर्यंत कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा ब्राऊन करायचा नाही तर मऊ करून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचा आहे तेलामध्ये. तर थोडा वेळ मोठ्या आचेवरती परतल्यानंतर मी गॅसची आच मध्यम केलेली आहे आणि मध्यम आचेवरती कांदा अजून थोडा वेळ परतून घेऊया. तर कांद्याचा हलका असा रंग बदललेला आहे आणि कांद्याचं प्रमाण देखील बरंचसं कमी झालेलं दिसत आहे. याचा अर्थ कांदा चांगला परतून झालेला आहे. तर कांदा चांगला परतून झाल्यानंतर याच्यामध्ये मी पिकलेला टोमॅटो देखील घातलेला आहे आणि टोमॅटो घातल्यानंतर गॅसची आच मोठी केलेली आहे आणि अगदी गाळ होईपर्यंत टोमॅटो देखील परतून घ्यायचा आहे. सुरुवातीला टोमॅटो देखील थोडा वेळ हाय फ्लेमवरतीच परतून घ्यायचा आहे, म्हणजे तो पटकन परतला जातो, जास्त वेळ लागत नाही.
टोमॅटो थोडा वेळ हाय फ्लेमवरती भाजून झाल्यानंतर मी गॅसची फ्लेम मध्यम केलेली आहे आणि मध्यम आचेवरती आणखी थोडा वेळ आपण टोमॅटो व्यवस्थित असा भाजून घेऊया. तर थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकता टोमॅटो अगदी गाळ असा झालेला आहे. याचा अर्थ टोमॅटो देखील चांगला भाजून झालेला आहे. कांदा टोमॅटोचं प्रमाण खूप असं कमी झालेलं दिसत आहे. तर हे भाजून झालेलं आहे आणि हे थोडंसं असं साईडला सारून घ्यायचं आणि मध्यभागी जे तेल गोळा होतं याच्यामध्ये आपल्याला बेसन घालायचं आहे. तर एक छोटी वाटी मसूर घेतलेला होता, त्याला मी एक चमचा बेसन घेतलेला आहे लहान चमच्याने. तर हे बेसन या तेलामध्ये व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर हे बेसन चांगलं भाजून झाल्यानंतर आता हा बाकीचा मसाला आहे तो देखील या बेसनामध्ये व्यवस्थित असा मिक्स करायचा आहे आणि परत एक 10 ते 15 सेकंद याला असंच परतून घ्यायचं. बेसन पिठाला चांगला असा फेस सुटेपर्यंत हे परतून घेतलेलं आहे. तर हे परतून झाल्यानंतर याच्यामध्ये एक चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला. तर आता मी अर्धा चमचा गरम मसाला घातलेला असला तरी देखील मी नंतर आणि अर्धा चमचा गरम मसाला घालणार आहे. वरतून थोडासा गरम मसाला घातला की भाजीला चव छान येते. तर हे व्यवस्थित असं परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये मसूर घातलेला आहे. तर भिजवून घेतलेला मसूर पाण्यासहित घातलेला आहे. भाजीमध्ये मसूर शिजून देखील थोडासा रस्सा या भाजीला राहिला पाहिजे किंवा थलथलीत अशी भाजी झाली पाहिजे. खूप घट्ट भाजी करायची नाही किंवा खूप पातळ देखील करायची नाही. सुरुवातीला पाणी कमी वापरा, नंतर जर खूप घट्ट भाजी वाटली तर आणखी थोडं गरम पाणी वापरून भाजी थोडीशी पातळ करता येते, पण आधीच खूप जास्त पाणी ओतू नका, कारण मसूर शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर थोड्या वेळातच रश्श्याला चांगली उकळी आलेली आहे. तर उकळी आल्यानंतर एक मिनिटभर याला मोठ्या आचेवरतीच चांगलं असं उकळवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर गॅसची आच मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवरती मसूर शिजेपर्यंत वाट बघायची आहे. तर मसूर शिजते तोपर्यंत आपण आणखीन अर्धा चमचा गरम मसाला याच्यामध्ये घातलेला आहे. वरतून असा गरम मसाला घातला की भाजीला चव खूप छान येते, म्हणून वरून असा गरम मसाला घालायचा. तर थोड्या वेळातच तुम्ही बघू शकता तरी खूप छान आलेली दिसत आहे. थोडासा गूळ देखील घातलेला आहे. गूळ घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, पण गूळ घातल्याने भाजीची चव आणखीन वाढते. तर गूळ घातल्यानंतर परत असं मिक्स करून घेऊया. तर बघू शकता भाजी मगाच्यापेक्षा घट्ट आहे. तुम्हाला इतपत भाजी घट्ट ठेवायची असेल तर ठेवू शकता किंवा आणखीन तुम्ही आटवून घेतली तरी चालेल किंवा आणखीन घट्ट करून घेतली तरी देखील चालेल, पण मी इतपतच ठेवणार आहे, कारण अजून थोडा वेळ गेल्यानंतर भाजी खूप घट्ट व्हायला लागते.
तर तुम्ही बघू शकता मगाच्यापेक्षा भाजी खूप घट्ट वाटत आहे. तर आपला अख्खा मसूर तयार झालेला आहे. वेळ जाईल तसं किंवा थंड होईल तसं भाजी खूप घट्ट व्हायला लागते, म्हणून इतपत थलथलीत अशी भाजी ठेवायची आहे. तर शेवटी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. या पद्धतीने अख्खा मसूर करून बघा, खूप मस्त होते. आपण याच्यामध्ये कोणतंही वाटण घातलेलं नाही तरीसुद्धा चवीला अगदी भन्नाट अशी होते. तर साध्या सोप्या पद्धतीने कमी मसाल्यामध्ये कमी वेळेत केलेली ही भाजी आहे, करून बघा. आवडली तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.